नमस्कार, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आगरी पद्धतीचं कलकत्ता मृगल फिश फ्राय व त्याचबरोबर चमचमीत असं कालवण. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथे आपण तल्यातली फ्रेश कलकत्ता मृगल मच्छी घेतली आहे. आता सुरुवातीला आपण मासे साफ करून घेऊयात आणि मासे साफ करताना त्यावरचे खवले मी दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत. आता खवले काढून झाल्यावर त्याचे पर किंवा काटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता माशाच्या आतली जी काही घाण असते त्याचबरोबर पित्ताचा भाग देखील आपल्याला काढून टाकायचा आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही तुकड्या कट करू शकता. आता अशाच पद्धतीने आपण सर्व मच्छी कट करून घेऊयात. त्यानंतर मी डोक्याचे दोन भाग करून घेतले आहेत, जेणेकरून आपल्याला डोक्याचं कालवण करता येईल. आता इथे मी सर्व मच्छीच्या तुकड्या कट करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण मच्छी फ्रायसाठीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला दोन ते तीन मोठे चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट लागणार आहे. त्यानंतर एक चमचा हळद व एक चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला या तुकड्यांवर घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी यामध्ये दोन ते तीन चमचे लसूण, मिरची व कोथिंबीरचं वाटण व चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे मसाले व वाटण तुकड्यांना चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धी ते पाऊण छोटी वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. आता हे देखील आपल्याला तुकड्यांना चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे तुकड्या क्रिस्पी होतात तसेच तुकड्यांना चवही छान लागते. आता आपण इथे सर्व तुकड्यांना मसाले लावून घेतले आहेत. त्यानंतर आपण तुकड्या फ्राय करून घेऊयात. आता इथे मी आधीच तेल गरम करत ठेवलं होतं. आता एक एक करून सर्व तुकड्या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. आता या चार ते पाच मिनिट मंद गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुकड्या क्रिस्पी होतील. आता बघू शकता चार ते पाच मिनिटांनंतर या तुकड्या एका बाजूने फ्राय झाल्या आहेत. आता यावर कोथिंबीर घालून आपण दुसऱ्या बाजूने या तुकड्या फ्राय करून घेऊयात. आता आपण या तुकड्या दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच ते सहा मिनिट फ्राय करून घेणार आहोत.
आता साधारण मी या तुकड्यांना तीन ते चार वेळा पलटी मारून घेतली होती. आता यावर कोथिंबीर घालून आपली आगरी पद्धतीची कलकत्ता व मृगल फिश फ्राय खाण्यासाठी तयार आहे. आता आपण डोक्याचं कालवण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण डोक्याचे दोन भाग करून ते पाण्यात स्वच्छ धुवून एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतले आहेत. आता मी यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला व तीन ते चार चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालून घेतलं आहे. तसेच तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दोन चमचे आलं, लसूण, मिरची व कोथिंबीरचं वाटण व पाच ते सहा पली तेल घालून आपल्याला मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचं वाटण व तुमच्या प्रमाणानुसार पाणी घालून हे गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि मी यामध्ये साधारण एक ते दीड तांब्या पाणी घालून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व त्यानंतर यामध्ये बटाटा घालून यावर झाकण ठेवून एक उकली काढून घ्यायची आहे. आता बघू शकता पाच ते दहा मिनिटांनंतर कालवणाला उकली आलेली आहे. आता बटाटा व डोक्याचा भाग शिजेपर्यंत हे कालवण शिजवून घ्यायचं आहे. आता हे कालवण साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर यावर कोथिंबीर घालून तयार आहे. आणि अतिशय झटपट व कमी साहित्यात आपलं हे आगरी पद्धतीचं कालवण व Fish fry तयार होते. आता हे तुम्ही तांदळाची भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.